शैक्षणिक आरोग्य क्षेत्रात नावलौकिक मिळविलेल्या पद्मश्री डॉ विठ्ठलराव विखे पाटील फाऊंडेशनने वैद्यकीय महाविद्यालयातील विद्यार्थिनीसाठी उभारलेल्या सिंधू वसतिगृहाचे लोकार्पण मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते करण्यात आले डॉ विखे पाटील फाउंडेशनच्या कॅम्पसमध्ये सुमारे सहाशे विद्यार्थिनीच्या राहण्याची सुविधा असलेले वसतिगृह फाउंडेशनचे चेअरमन तथा जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे यांच्या मार्गदर्शनाखाली आणि मुख्य कार्यकारी अधिकारी डॉ सुजय विखे पाटील यांच्या संकल्पनेतून उभारण्यात आले आहे या वसतिगृहात सर्व सुविधा आणि सुरक्षितता याला प्राधान्य देण्यात आले आहे लोकनेते पद्मभूषण डॉ बाळासाहेब विखे पाटील यांच्या त्र्याण्णवव्या जयंती दिनाचे औचित्य साधून या सिंधू वसतिगृहाच्या इमारतीचे लोकार्पण मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या शुभ हस्ते तसेच विधानपरिषदेचे सभापती राम शिंदे व भाजपाचे प्रदेशाध्यक्ष तथा महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे कार्याध्यक्ष आमदार रवींद्र चव्हाण आमदार शिवाजीराव कर्डिले डॉ सुजय विखे पाटील आमदार मोनिका राजडे आमदार काशीनाथ दाते आमदार विठ्ठलराव लंगे आमदार अमोल खताळ जिल्हा परिषदेच्या माजी अध्यक्षा सौ शालिनी विखे पाटील विभागीय आयुक्त डॉ प्रवीण गेडाम जिल्हाधिकारी डॉ पंकज आशिया मुख्य कार्यकारी अधिकारी आशिष शेरेकर फाउंडेशनचे डॉ अभिजित दिवटे सर्व विश्वस्त अधिकारी कर्मचारी उपस्थित होते मुख्यमंत्र्यांनी रिमोटद्वारे वसतिगृहाच्या सिंधू नामफलकाचे तसेच कोनशिलेचे अनावरण केले इमारतीची पाहणी करून समाधान व्यक्त डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी सर्व मान्यवरांचे स्वागत केले जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी माध्यमांशी बोलताना सांगितले की शिक्षण आणि आरोग्य सुविधा निर्माण करण्यात फाउंडेशनची भूमिका नेहमीच सामाजिक बांधिलकीची राहिली आहे ग्रामीण भागातील लोकांना चांगल्या परंतु कमी खर्चात आरोग्य सुविधा देण्याचा विचार खासदार साहेबांनी दिला तोच पुढे घेऊन जाण्याचे काम आम्ही करीत आहोत अवयव प्रत्यारोपणची सुविधा डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या प्रयत्नामुळे सुरू झाली आहे उत्कृष्ट महाविद्यालय म्हणून डॉक्टर विखे पाटील महाविद्यालयचा गौरव झाला असल्याचा अभिमान असल्याचे विखे पाटील म्हणाले तर राज्यामध्ये राज्याच्या अत्याधुनिक अशा दृष्टीने विशेष करून त्यामुळे परत वाटतं फाउंडेशन केवळ फाउंडेशन प्रति दिवशी आपल्या एकूणच काम कामामध्ये आता आपल्याकडे ऑनलाईन ट्रान्सप्लांट मध्ये आता सातत्याने किडनी ट्रान्सप्लांट किडनी रोपन शस्त्रीवर सुरू झालेलं आहे

प्रतिनिधी यतीन कांबळे अहिल्यानगर।